नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे आणि आषाढी एकादशीपासूनच भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिक एकादशीला ते योगनिद्रेमधून जागे होतात. तर या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये आपण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते, कारण या चार महिन्यामध्ये भगवान विष्णूंचा अंश हा पृथ्वी तलावर खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतो आणि त्यामुळेच आपल्याला या चार महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंच्या सेवेसोबतच माता लक्ष्मीची देखील आपल्याला या चार महिन्यामध्ये सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करावी हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता किंवा या चार महिन्यामध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म, विटाळ आणि सूतक सोडून तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. तर सेवा काय करावी, तर बघा, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मीला आमंत्रण देण्याची गरज पडत नाही, तर ती आवर्जून त्या ठिकाणी येते आणि अखंड वास त्या ठिकाणी करते. त्यामुळे जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. आणि त्यासोबतच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील आपल्याला या चातुर्मासामध्ये करायचं आहे, कारण श्रीयंत्र हे भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं आसन आहे आणि आपल्या घराची प्रगती व्हावी, घरामध्ये सुख शांती ना नांदावी, घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास व्हावा म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करून आपल्या ज्या आर्थिक अडचणी असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. अष्टलक्ष्मी म्हणजेच संतान लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, तर अशा आठ लक्ष्मी असतात आणि त्यांची सर्वांची कृपा आपल्यावर व्हावी त्यासाठी आपल्याला या चातुर्मासामध्ये आपल्याला रोज भगवान विष्णूंच्या सेवेसोबतच माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. भगवान विष्णू हे चार महिने निद्रावस्थेत गेलेले आहे, पण या चार महिन्यामध्ये त्यांचा अंश हा पृथ्वी तलावर जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि त्यामुळेच आपल्याला या संधीचं सोनं करण्यासाठी फक्त पाच मिनिटांची ही सेवा आपल्याला या चातुर्मासामध्ये करायची आहे. तर ही सेवा कोणीही करू शकतं किंवा ज्यांना पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केली तरीही चालेल. तर श्री यंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा कुलदेवीचा टाक मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा यापैकी काहीही नसेल तुमच्याकडं तर अगदी तुम्ही एक सुपारी माता लक्ष्मी स्वरूप घेऊन त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा कुलदेवीची मूर्ती फोटो असेल तर त्यावरती आपल्याला कुंकू अर्चन करायचं आहे. तर ही सेवा आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला करायची आहे किंवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही केली तरीही चालेल. तर बघा, माता लक्ष्मी ही असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये दिवसातून सात वेळा येते आणि तुमच्या घरामध्ये प्रवेश करत करताना ती तुमच्या घरामधील वातावरण वातावरणामुळे किंवा घराबाहेर असणाऱ्या वस्तूंमुळे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. जिथे स्वच्छता नाही तिथे माता लक्ष्मी कधीच येत नाही आणि जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करते. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना आपल्या काही जण सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करतात, तर काही जण कुंकुमार्चन करताना महालक्ष्मीचं मंत्र पठण करतात किंवा महालक्ष्मीचे एकशे आठ नावं पठण करून कुंकुमार्चन करत असतात. तुम्हा जर तर तुम्हाला जे स शक्य होईल ते तुम्ही पठण करू शकता. श्रीसुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करू शकता किंवा माता लक्ष्मीचे एकशे आठ नावे पठण करून किंवा माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र पठण करून देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुम कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्ही लगेच देखील हे कुंकू काढून घेऊ शकता आणि मूर्ती ही तुम्ही जागेवर ठेवू शकता. त्यानंतर सेवा देखील आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर कुंकुमार्चन करताना जरी देखील तुम्ही श्री यंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करताना श्री सुक्तमचं जरी पठण केलं असेल तरीही आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि सेवा पठण करत करताना त्याआधी आपल्याला एक तुपाचा दिवा देखील, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर सेवा पठण करायचं आहे. तर श्री सुक्तमचं पठण हे एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. तर अतिशय सुंदर सेवा आहे. तर अवश्य तुम्ही या चातुर्मासामध्ये जितक्या होतील तितक्या भगवान विष्णूंच्या आणि भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीच्या देखील आपल्याला सेवा करायची आहे. जितक्या तुम्ही सेवा कराल तितकंच फळ देखील तुम्हाला मिळेल. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही आवर्जून या चातुर्मासामध्ये या सेवा करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.